हे बघा काही या ठिकाणी हे बघा कीटक पण आहे, फुलपाखरू नाही. अशा पद्धतीनं पानांचा रस उडून गेला. ते बघा तिथेच आहे. हे बघा, उडून गेला. खूप सुंदर असं बघा या ठिकाणी या फुलांचा स्वाद घेण्यासाठी सुद्धा काही. आणि हे बघा माझ्या अंगावर सुद्धा मच्छर आहे. हे बघा खूप चावतोय, खूप चावतोय. बघा जंगली मच्छर, हे बघा जंगली मच्छर सुद्धा चावलेला आहे आणि चावतोय. हे बघा हा जंगली मच्छर, आणि जर मच्छर चावला तर हा नक्की मी आजारी पडेल. गेला. हे बघा अजून येतो इथे. अशा पद्धतीनं मच्छर, त्याचबरोबर.